तालुक्यातल्या जनतेला दुष्काळामध्ये पाणी देण्याचं काम केलं, तहानलेल्याला पाणी द्यायचं काम केलं. तुम्ही लोक आज इतक्या वर्ष समाजकारण राजकारण करता. आज इथं बसलेली मंडळी कोण डायरेक्टर झालेत कारखान्यावर, ग्रामपंचायतीचे सरपंच झाल्यात, जिल्हा परिषद सदस्य झाल्यात, लोकांमधून लोकांची कामं करून दिवस रात्र माहिती करत लोकांच्या सुखदुःखात सामील होत आयुष्यभर लोकांसाठी कष्ट करतो. तेव्हा कुठेतरी झेडपी सदस्य होतो, तेव्हा कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य होतो. आणि राजन पाटलाला सांगितलं म्हणून ह्याला फुकटामध्ये असल्या नालायक माणसाला, बाप बदलणाऱ्या माणसाला, जात बदलणाऱ्या माणसाला आम्ही आमदार करायचा. त्यामुळे बदल झाला पाहिजे, या तालुक्यात परिवर्तन झालं पाहिजे. आणि हे परिवर्तन तुम्ही लोक सगळे करू शकता. सगळी अख्खी जेवढी परगावात असतील ती सगळी बोलवून घ्या. या तांबोळ्यामधनं नव्वद टक्के मतदान झालं पाहिजे आणि नरखेडमधून नव्वद टक्के मतदान करा, नव्वद टक्के मतदान झालं पाहिजे. आणि एवढं मतदान करा, एक लाख माणूस बोलवून घ्या. मला माहित आहे तांबोळ्याची लोक तुतारीशिवाय बटनच दाबणार नाही, बरोबर आहे. पण समजा तुमची किती मतं आहेत मला माहित नाही, हजार मतं धरून चला, हजारातलं नऊशे मतदान पोल झालं पाहिजे, अडीच हजारातलं बावीसशे मतदान पोल झालं पाहिजे, बावीसशे मतदान पोल झालं पाहिजे. बावीसशेतली बावीसशेतली जी तुटाळ गँग आहे ती शंभर एक सोडून द्या, बरोबर आहे. ती जास्त बोलत नाही, फार खालच्या थराला जायचं ठरवलंय काय. पण जे तुटाळ लोक आहेत, जे गुलामीत राहायचं ज्यांना आयुष्यभर, त्याला म्हणा अनगरकरांच्या म्हशीच्या धारा काढीत बस तिकडे जाऊन, बरोबर आहे. अनगरकरांच्या चुकलं दूध न देणाऱ्या म्हशीची धार काढायला होती तिथं, बसून लोंबत म्हणते तिथं. त्याला दम धार काढून काढून दमल्यावर कळतं की म्हणतं या दूधच येत नाही, हिला का ताटा लागले. तसलीच म्हैस आणून बांधतायत, परत म्हणताय दिलती की तुला म्हैस. हा लागा लय हुशार आहे. गमतीचा भाग सोडून द्या, परंतु आपण गंभीरपणे ह्या तालुक्याचा इतिहास घडवणारी ही निवडणूक आहे, इतिहास बदलणारी ही निवडणूक आहे. आणि जर आता हे पुन्हा सत्तेत आले, शेवटचा राखीव असलेला मतदारसंघ आहे आपला, परत ओपन होईल, बरोबर आहे. तर या तहसील कार्यालयाच्या जोरावर, तहसील कार्यालयाच्या जोरावर अक्षरशः तुम्हाला अनगरच्या लोकांवर जशी ही दहशत करतात तशा पद्धतीची तुमच्या आमच्यावर सगळ्यावर होईल. आता चरणनी अब्दून काढले तुमचं तांदूळ पिनूर, बरोबर आहे, केवळ त्याच्यामुळे निघले, दुसरं कुणाचं काय योगदान नाही. आम्ही नुसतं मागे फिरत होतो. ते एकनाथ शिंदे यांना म्हणलं की अखर सगळं तहसील कार्यालयच रद्द केलं असतं, पण अजितदादाने दम दिला सरकारचा पाठिंबा काढतो म्हणून, म्हणून मी बी अजितदादाला सोडून दिलं.
तालुक्यातली लोक आपल्याला किंमत कोणामुळे आहे? लोकांमुळे आहे. बरोबर आहे. नेता कधी म्हणणार लोक लोकांच्या बरोबर राहिला. वरच्या नेत्यांना आम्हाला नुसतं नेता म्हणून करायचं का? खाली मोकळंच की सगळं. लोकांच्या बरोबर जो राहतो तो नेता, लोकांची दुःख जो समजतो तो नेता. लोकांच्या अडचणीत आज मोहोळ तालुक्यावर अणुबॉम्ब पडलाय तहसील कार्यालयामध्ये. आणि अशा काळात ह्या लोकांना वाऱ्यावर सोडायचं आणि उमेश पाटलाने मुख्य प्रवक्ता म्हणून रोज टीव्हीवर दिसायचं, काही मतलब नाही, झूट आहे सगळं. त्यामुळं या तालुक्याला न्याय मिळवून देण्याच्या करता, या तालुक्याला गुलामीतून बाहेर काढण्याच्या करता आणि या तालुक्यात परिवर्तन घडवण्याच्या करता, या तालुक्याचा इतिहास भूगोल बदलण्याकरता उमेश पाटलांनी प्रवक्तापद सोडून दिलं, अजित पवारांना सोडून दिलं, वीस वर्षाची निष्ठा पण सोडून दिली. आता तुमच्या हातात, तुमच्या तालुक्यातला आहे, त्याला कुठं नेऊन टाकायचं? कारण आता मी तर दिलं सोडून, बरोबर आहे. ही निवडणूक जिंकलो तर आमची किंमत, नाही तर आम्ही झिरो आहे. तुमची हालात तुमची हालत तशीच, आम्ही काय कुठेतरी कसतरी धडपडू. पण मला खात्री आहे या तालुक्यामध्ये परिवर्तनाचं वार आहे, तुतारीचं वार आहे. तुम्ही एक पाहुणा सोडू नका. दिवसभरामध्ये किमान पंचवीस फोन लावा पाहुणे रावळ्याला. काय बी केलं तर तुतारीशिवाय बोलायचं नाही. सगळीकडे तुतारी पाठवा. ज्याला ज्याला मेसेज पाठवायचा नाद आहे तो या व्हायला लय नाद आहे. म्हणजे चांगले चांगले व्हिडिओ व्हिडिओ आले की पाठवायचा नाद आहे. स्वतः बी बघायचा आणि दुसऱ्यालाही बघायला पाठवायचं. त्याला त्याला बघायचा असो नसो धडा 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 मेसेज नादच असते काय काय जरा कॉपी करायची पेस्ट करायची, कॉपी करायची पेस्ट करायची. तसं सगळ्याला कॉपी पेस्ट करा, सगळीकडे व्हिडिओ पाठवा, मेसेज करा. तुतारीशिवाय बोलू देऊ नका. कोण जावई असेल तर सासऱ्याला सांगा पोरगी नांदवायच्याला तुतारी. काय काय आणि सासऱ्याला जावायला म्हणायचं दिवाळीला अंगठी पाहिजे तर तुतारी, बरोबर. धोंड्याचं जेवण पाहिजे का नको तुतारी. असं करून गमतीचा भाग सोडून द्या. सगळ्या पाहुण्याला एकत्र करा, शेजारा पाजाराला सांगा, मित्रांना सांगा, पुण्या मुंबईची जी आपली लोक असतील त्यांना बोलवून घ्या आणि त्यांच्याकडनं मतदान करून घ्या आणि तुतारीला प्रचंड मताधिक्याने आपण सर्वांनी त्या ठिकाणी निवडून द्या. राजू खरे सारखा आमदार जो आमदार होण्याच्या आधी जे काम आमदाराने करायला पाहिजे होतं ते काम राजू खरेंनी दोन तीन वर्षापासून आधीच सुरू केलंय. आमदार केल्यावर तर शंभर पट त्यांचा स्पीड वाढेल, ताकद वाढेल. आमच्यासारखी माणसं त्यांच्या सोबत आहेत, चिंता करायची नाही. राजू खरे आमदार म्हणजे Umesh Patil आमदार, राजू खरे आमदार म्हणजे अरे बाबा बाकीची बे विजयदादा आमदार, दीपक मेंबर आमदार, आम्ही सगळे आमदार. त्याच्या म्हणून तर तुमच्या पुढे येतोय ना. हा, आणि आम्ही आमदार म्हणजे तुम्ही आमदार. इथं कुणाच्या पाया पडायला जायची वेळ नाही कधी बी. आता एक अजून एक मला कळलं, आज एवढा मोठा पन्नास कोटीचा बंगला बांधला, आपला कारखाना नेला, खाजगी केला रातोरात, पैसे खर्चून यायला लागलं, पन्नास कोटीचं चेअरमन हाऊस बांधलं. मला असं कळलं की त्या चेअरमन हाऊस मध्ये गेटच्या आत सुद्धा कोणाला एंट्री नाही. यातली तुमची माझ्या घरी किती जण आली माहित नाही, पण माझ्या घरात माझ्या बेडरूम मध्ये फार बेडवर येऊन असते ती, काहीच आम्ही बोलत नाही. बरोबर आहे. बेडशीट बदलता येईल, काय फरक पडतो? माणसात बेडशीटची किंमत माणसापेक्षा जास्त आहे का? नाही. बरोबर आहे. आपली मळकी फाटकी तुटकी शेतातनं काम करणारी माणसं असते ती, मळकी असते ती, बरोबर आहे का नाही? पण माणूस मोठ्या मनाचा असतो, मन त्याचं स्वच्छ असतं. तो आपल्याकडे कुठल्या तरी अपेक्षेनं आलेला असतो. त्या माणसामध्ये आपण देव बघितला पाहिजे, त्याच्या कपड्यात नाही, त्याच्या राहणीमानात नाही, त्याच्या चपलीत नाही. पण राजन पाटलाच्या त्या पन्नास कोटीच्या घरामध्ये अशी माणसं गेली तर घर घाण होऊन जाईल, फरशी घाण होऊन जाईल. बरोबर आहे. फाटकी माणसं आतमध्ये त्याच्या मोठ्याला सोफ्यावर बसली, इम्प्रेशन खराब होईल. आतमध्ये लोक फोटो काढतील आणि त्याच्या घराचे फोटो बाहेर गेल्यानंतर, बरोबर आहे का, तो कमीपणा वाटेल. म्हणून आतापर्यंत घरात कुणाला एंट्री नाही, फक्त मोठ्यालाट माणसाला फक्त एंट्री. अशा पद्धतीचं तुम्हाला पूर्वीच्या काळी लोकांना दलित समाजाला अस्पृश्य समजायची, घरात घ्यायची नाहीत, बरोबर आहे का? काळ बदलला आता. तशा पद्धतीची अस्पृश्यतेची वागणूक मोहोळ तालुक्यातल्या जनतेला देणारा हा नालायक माणूस, त्याच्या हातात नेतृत्व द्यायचं का? दिलं का घर उघडून? वास्तुशांती केली, बोलवलं का तुम्हाला? बोलवलं का? आपण कसं बोलवतो, सत्यनारायण घातला, बोलव गावाला, घाल जेवण. एवढं मोठं घर बांधलं, तुम्हाला बोलवलं का? त्या घर घाण होईल ना. मोठी माणसं फक्त आली पाहिजे, पैसेवाली आली पाहिजे. ज्या माणसाने जीवावर एवढा दिवस राज्य केलं, ज्या माणसाच्या जीवावर पन्नास वर्षाची सत्ता भोगली, त्या माणसाने तुला डोक्यावर घेतलं, ती माणसं तुला घाणेरडी वाटतात. ती माणसाचं पाय तुझ्या घरात मध्ये लागलं तर घर घाण होईल, फरशी घाण होईल. अशा वृत्तीचा हा माणूस आहे, ह्याला बाहेर काढा, एकदाचा ह्याला गाडा. हा दैत आहे, दैत राक्षस आहे, त्याला मारा. हा औरंगजेब हटवा, हा रजाकार आहे. तुमच्या आमच्यावरचा अन्याय जर संपवायचा असेल तर ही रजाकारी राजवट संपुष्टात आणा आणि खरे साहेबाला प्रचंड मताने निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.